नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीमालाचे बाजारभाव या सदरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी Ramakant pole. आज दिनांक एक ऑक्टोबर रोजी शेतीमालाचे बाजारभाव पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील बाजारभाव पाहणार आहोत. तर हिं प्रथम पाहूया हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय भाव मिळत आहेत. तर पाहूया. सोयाबीनची आवक एक हजार क्विंटल. सोयाबीनला जास्तीत जास्त भाव चार हजार सहाशे छत्तीस तर कमीत कमी भाव चार हजार दोनशे तर सर्वसाधारण भाव चार हजार चारशे अठरा रुपये सोयाबीनला भाव मिळाला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे तर सोयाबीनचा कमीत कमी भाव चार हजार शंभर तर सर्वसाधारण भाव चार हजार दोनशे पन्नास रुपये मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथे हळदीचे बाजारभाव पाहूया. हळद बंडा जास्तीत जास्त भाव तेरा हजार दोनशे तर कमीत कमी भाव बारा हजार चारशे तर सर्वसाधारण भाव बारा हजार सहाशे सत्तावन्न रुपये. हळद शेंगा हळदीचा जास्तीत जास्त भाव तेरा हजार आठशे पाच तर कमीत कमी भाव बारा हजार पाचशे तर सर्वसाधारण हळदीचे भाव तेरा हजार तीनशे पंचवीस असे भाव मिळत आहेत. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, वसमत आणि सेनगाव येथील बाजारभाव आपण पाहिले आहेत. असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून रोजच्या रोज आपल्याला बाजारभाव मिळतील.
पन्नास, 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 पचपन, एक्याण्णव, ब्याण्णव.